आज मी कढी बनवणार आहे.
हां.
मी बनवायची पद्धत सांगते. आता सुरू करू कढी बनवायला.
सुरू.
आता गॅस चालू करून कढईवर ठेवणार आहे आणि कढईत लसूण, जिरे, मोहऱ्या टाकल्या. जिरे, मोहरी, लसूण आणि तेल ते टाकले. आता ताक टाकायचं. पीठ थोडं, कोथमीर ते सगळं टाकायचं कालच. आणि पीठ डाळीचं हलवले ते वतणार आणि करणार कढी.
टाका.
कोथमीर मिक्सरमध्ये दळली ती टाकणार. काय मिरची वतली.
हे काय?
ठीक आहे, काळी हळद आहे. ते याच्यात टाकायला ताकाची पिशी वाटायची. टाकले.
सांगा आता ताक टाक.
आता ताक वती ते. ताक वती ते आता. आता डाळीचं पीठ मिक्सरमध्ये दळले, हलवले, ते टाकायचं. कलर येण्यासाठी हळदीचं पाणी केलंय, ते टाकणार आहे आता. आता कसा कलर आलाय तो सांगा. कढी केली, शिजायला टाकली.
चार पाच माणसे त्यांच्या हिशोबानं करणार. आता कढी उकळल्यावर कशी दिसती ती सांगन मग. होते. आता टाकणार आहे कढीपत्त्याच्या पानं टाकीते याच्यात. आता लक्ष नाही टाकायचं. कमीच नाही. आता ना वरून दोन तीन पानं कोथिंबीरचे टाकीते, म्हणजे कढीला चांगला कलर येतो, चवेला येते. झालं ना? आता कढी तयार केली. आता तुम्ही या जेवायला. चांगली कढी मस्त झाली. आता मीठ टाकायचे, खाली उतरायची आणि मग मीठ टाकायचं. करू का बंद?